हाय फ्रेंड्स, जगण्यातील काहीच्या नवीन एपिसोडमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आत्तापर्यंतच्या सर्व एपिसोड्सला तुम्हा सर्वांचा खूप छान प्रतिसाद मिळतो आहे. बरेच जणांना जे काही विषय आपण निवडले आहेत त्या सगळ्यामध्ये खूप जास्त त्यामध्ये आवडत आहेत, नवीन नवीन लोक सुचवत आहेत की ह्यावर बोललं तर आम्हाला ऐकायला आवडेल. तर मी सुरुवात करतानाच बऱ्याच गोष्टी अशा ठरवल्या होत्या की आपण आपल्याकडनं ज्या विषयावर मला बोलता येऊ शकेल त्याविषयी आपण बोलूया, पण आणखी कित्येकांची जर काही फरमाईश असेल तर त्यातला जर त्या विषयातलं मला काही जर थोडीफार गती असेल किंवा अभ्यास करून थोडंफार मला काही सांगता येत असेल तर त्याविषयी आपण नक्कीच पुढचा एखादा एपिसोड करूया. सध्या आपले झालेल्या एपिसोड्समध्ये बरेचसे असं आहे की एंटरटेनमेंट पार्ट बराचसा असतो. खूप जण म्हणले की आम्हाला मेडिकल फील्डविषयी पण काही गोष्टी ऐकायला आवडतील की ज्यातून आम्हाला काही नवीन त्यातल्या गोष्टी कळतील. तर मी त्याविषयी जर एका वेगळ्या पद्धतीने विचार करतोय की बऱ्याचदा जे विषय कव्हर होत नाहीत, म्हणजे एक मी स्वतः डॉक्टर असेल आणि मी स्वतः तर त्याविषयी फार बोलेल असं नाही आहे, पण आपण जे आपल्याकडे गेस्ट बोलू त्या विषयावर बोलायला तर त्यांच्याशी एक वेगळ्या पद्धतीने तो संवाद करूया. म्हणजे समजा काही हार्ट रिलेटेड कोणाला काही आपल्याला एपिसोड घ्यायचा असेल किंवा एखाद्या जॉईंट रिप्लेसमेंट सर्जरी विषय असेल, असे काही विषय माझ्या डोक्यात आहे. किंवा बऱ्याचदा एक हाडाचा डॉक्टर म्हणून माझ्या लक्षात आले की मणक्यांची शस्त्रक्रिया करावी का असा बऱ्याच लोकांचा असतो, त्याविषयी त्यांना बरेच शंका असतात. तर त्या संदर्भात आपण तशा अनुषंगाने एक पुढचे मी जरा प्लॅन करतो एपिसोड्स. सध्या चॅनलला खूप छान तुमच्या सर्वांकडचा प्रतिसाद आहे. अजून तुम्ही जर लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. आवडत असतील व्हिडिओ तर नक्कीच तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि आपण काय जे तुमच्या त्या कमेंट्स असतील त्या कमेंट्स नक्की कळवा किंवा मला व्हॉट्सअपवरती कळवलं तरी पण चालेल. आजचा आता आपण जो विषय आहे की जसं मी मागे बोललो होतो किंवा आपल्या ज्या लोगोमध्ये आहे त्यामध्ये वेगवेगळ्या विषयांबरोबरच सिनेमा या विषयावरती पण मला असं वाटलं बोलावं, कारण सिनेमा ही माझी फार एक मूळतः आवड आहे. बरेच वर्षापासून लहानपणापासून सिनेमे पाहत आलेलो आहे, वेगवेगळे सिनेमे, तर त्याविषयी बोलायचा असा प्लॅन आहेच. फक्त त्याला एक असं ठरवलं की एका सिनेमाविषयी फक्त बोलण्यापेक्षा वेगवेगळे सिनेमे ज्याचा एक कॉमन धागा आहे, असा समान धागा असलेले काही सिनेमे आपण घेऊया. आणि बऱ्याच लोकांना कदाचित, म्हणजे मी तर म्हणतो ज्यांना आवड नाही आहे त्यांनी आवर्जून पहा, कारण एकेकाळी मलाही असं सिनेमा आवडत होते पण तो पाहावा कसा किंवा त्यात काय शिकण्यासारखं असतं हे मी पण खूप प्रयत्नपूर्वक शिकतोय अजूनसुद्धा. अजून पण त्यात काही पूर्णत्व कधी येतच नसतं, तर त्या लोकांनी आवर्जून पहा. आणि मागच्या एपिसोडमध्ये आपण वडील या विषयावरती बोललो होतो, तर तेव्हा मी सांगितलं होतं की आपण एक एपिसोड असा घेऊया सिनेमांमधील वडील अशा नावाचा. तर बरेच असंख्य मूवीज तसे आहेत, म्हणजे एक शेकड्यांनी असे सिनेमे असतील ज्यात वडील आणि मुलगा असं नातं आहे. बरेचसे इंटरनॅशनल मूवी मी आत्ता मध्यंतरी पाहिले, त्यामध्ये सुद्धा हा धागा आहेच. आपल्या रिजनल भाषेमध्ये तर असे भरपूर सिनेमे आहेत, तर ती लिस्ट फार मोठी आहे असेल, त्याच्यामध्ये का हा घेतला नाही असं बऱ्याचदा असतं लोकांचं, म्हणजे हा तुम्ही विसरला, हा तर सगळ्यात महत्त्वाचा होता. तर आता मला जे आठवले ते मी त्याच्याविषयी बोलतोय. दोन त्याच्यामधले मला असे हे जाणवले की त्या मूवीचे दोन क्रायटेरिया पार्ट कसे असतात बऱ्याचदा, की वडील विरुद्ध मुलगा असा एक संघर्ष असतो बऱ्याचदा, आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये हतबल वडील, हेल्पलेस फादर असा एक तो दुसरा धागा असतो बऱ्याचदा. तर ते दोन मेन क्रायटेरिया मला वाटले. शेवट करताना ह्या एपिसोडचा एक वेगळ्याच मूवीविषयी मी बोलणार आहे की जो अजिबात वडील हे नातंच त्यामध्ये हायलाईट केलेलं नाहीये, पण त्यामध्ये वेगवेगळ्या लेव्हलचे इतके पदर मला त्यात तो सिनेमा असंख्य वेळा मी पाहिला आतापर्यंत, तर तो शेवटी आपण त्याविषयी थोडंसं बोलूया. तर जे मूवी असे आहेत की ज्यात वडील विरुद्ध मुलगा असा संघर्ष आहे, तर गॉडफादर हा सिनेमा मागच्या वेळी पण आपण त्याच एपिसोडमध्ये सुरुवात केली होती. गॉडफादर हा सिनेमामध्ये उघड उघड संघर्ष तर असा नाहीच आहे, म्हणजे त्यातला जो डॉन कॉर्लिओनो आहे तो जो मेन वडिलांचा रोल केला आहे मार्लन ब्रँडोनं, अतिशय अप्रतिम रोल केला आहे. आवर्जून तो सिनेमा तुम्ही पहा नसेल पाहिला तर. आणि एकेकाळी मलाही तो सिनेमा असं वाटलं होतं की काय बोर पिक्चर आहे, की ते अंधारात अंधारात आहे, जेव्हा काही कळत नव्हतं. पण आता माझ्या कुठल्याही लिस्टवरती तो कुठूनही मी तो त्यातले दोन तीन सीन्स पाहतो, कंटाळा आला किंवा काहीतरी वाटलं आपल्याला जरा छान पाहायचंय तेव्हा. तर त्यामध्ये जो गॉडफादरचा रोल मेन आहे, जो सिनियर डॉन कॉर्लिओनो आहे, त्याला तीन मुलं आहेत आणि त्या मुलांशी त्याचे वेगवेगळ्या लेवलचे रिलेशन्स असे त्या मूवीमध्ये आहेत. म्हणजे सगळ्यात मोठा जो मुलगा आहे सॉनी नावाचा, त्याच्याशी त्याचा तो तापट डोक्याचा दाखवलाय कायम, तर ह्याला त्याचं मुलाचं वागणं पटत नसतं. एक जो फ्रेडो नावाचा मुलगा आहे तो थोडासा ह्यांच्यापेक्षा समज कमी आहे त्याला थोडीशी, त्यामुळे ह्यांचा हा जो सगळा व्यवसाय आहे त्या व्यवसायाला ती गादी पुढे चालवेल इतपत त्याच्याकडे त्याची क्षमता नाही आहे. आणि जो मेन हिरो आहे सिनेमाचा मायकल, जे अल पचिनोनी अप्रतिम काम केलेलं आहे, थंडपणे जो एखादा रोल माणूस करू शकतो इतक्या छान ताकदीने, तर ते नातं जे आहे त्यातलं त्या डॉन कॉर्लिओनो आणि मायकलचं, ते अतिशय छान नातं आहे त्या मूवीमधलं. म्हणजे त्या गॉड गॉडफादर वन विषयी बोलतो आपण, त्या दोघांमधला शेवटचा जो त्या प्रसंग आहे त्या मूवीमध्ये की जे दोघं जेव्हा शेवट एकत्र आले दाखवले, त्यामध्ये कुठलाही व्यवसाय असू दे तुमचा, वडिलांना जी मुलाची काळजी त्या लेवलला वाटते ती त्या दोघांनी जिवंत तो प्रसंग केलाय. म्हणजे अक्षरशः सगळ्यांना सॅल्यूट म्हणजे त्या प्रसंग तो उभा करणाऱ्या ह्याच्यामध्ये. आणि दुसरा एक सिनेमा मला ह्याच्यामध्ये आठवतो की ज्यामध्ये खूप असं रिअलिस्टिक वातावरण आहे. म्हणजे अर्धसत्य अर्धसत्य सिनेमा बऱ्याच जणांनी पाहिला असेल, खूप गाजलेला सिनेमा आहे. ओम पुरींनी खूप त्यामध्ये छान काम केलं आहे. त्यामध्ये वेलणकर नावाचा जो इन्स्पेक्टर दाखवला आहे तर त्याची जी घुसमट नंतर दाखवली आहे ती सदाशिव प्रभुलकरनी जो रोल केला होता तो रामा शेट्टी, तर त्यामुळे त्याची पोलीस खात्यामधल्याची घुसमट जास्त दाखवली आहे की त्याला बऱ्याच गोष्टी ॲक्शन घ्यायची असते पण तो घेऊ शकत नाही वेगवेगळ्या प्रेशर्समुळे. पण ती घुसमट जी आहे त्याचे मूळ जे दाखवले त्या सिनेमामध्ये त्याचं त्याच्या लहानपणापासून दाखवले की घरामध्ये असा जमदग्नीचा अवतार असणारे वडील आणि त्या वडिलांचं आईवरती प्रेशर, म्हणजे त्या आईला तर इतकं ती गरीब गाईसारखी दाखवलेली आहे. त्या ॲक्ट्रेस मला नाव आठवत नाही, आपल्या मराठीच ॲक्ट्रेस आहेत त्यातले. आणि त्यामध्ये हा मुलगा पाहिल्यापासून लहानपणापासून तो त्याचा संताप आतमध्ये असं साठत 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 राहिलेला आहे आणि त्याचा तो उद्रेक त्या सिनेमामध्ये होतो ह्या काळामध्ये त्याच्या, म्हणजे त्या पोलिसी नोकरीमध्ये आलेल्या त्याला वेगवेगळ्या अनुभवांमुळे. आणि त्यामध्ये अमरीश पुरींनी वडिलांचा रोल केला आहे आणि ओम पुरींनी मुलाचा रोल केला आहे. आणखी एक मूवी आवर्जून जो सगळ्यांनी ऑलमोस्ट पाहिला असेल की जे हेच नातं आत्ता आपण अर्धसत्यमधलं बोललो तर त्यातलंच एक खूप हळुवारपणे जे नातं आहे ज्याच्यामधला तो संघर्ष दाखवला आहे अमिताभ बच्चन आणि दिलीप कुमार यांची शक्ती. तर त्या मूवीमध्ये हाच असा संघर्ष आहे, पण त्यामध्ये बऱ्यापैकी अंडरप्लेसारखा रोल केला आहे. आणि अमिताभच्या ज्या खूप आवडते सिनेमे आहेत त्यातले बरीचशी इतरांची लिस्ट वेगळी असेल, पण अमिताभचं जे खरं काम आवडलं होतं मला, म्हणजे स्वतः वैयक्तिकरित्या आवडलेलं आहे, तर त्यातला तो विजयचा जो रोल आहे तो फार छान त्यांनी केला असं मला वाटतं. अशी लिस्ट खूप आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये बऱ्याचदा वडिलांचा व्यवसाय आणि त्याच्यामधनं होणारे नात्यांमधले ताणतणाव असा तो बऱ्याचदा प्रसंग त्यामध्ये आहेत. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण पाहिलं की एक हेल्पलेस फादर जे मगाशी म्हणलो तर त्यानुसार जे ना सिनेमे आहेत तर बरेच मूवी त्यामध्ये निघतील. पण मला त्या काळी जो आवडला तो जो माझ्या दहावी अकरावीच्या वयात मी पाहिला असेल, महेश भट यांचा काश काश म्हणून सिनेमा जो आहे, जॅकी श्रॉफ डिम्पल या दोघांचा रोल आहे आणि तो एक लहान मुलाचा रोल आहे, मला वाटतं मास्टर मकरंद का काहीतरी त्याचं नाव होतं. आणि त्या मुलाला एक आजार असतो आणि आईवडिलांचा डिवोर्स झालेला आहे आणि त्यामुळे त्या मुलाची आता एक शेवटची इच्छा असते की आईवडिलांनी आपल्या मृत्यूच्या काळापर्यंत तरी एकत्र आपल्याबरोबर राहावं आणि त्यासाठी तो पुढचा सिनेमाचा पार्ट आहे. तर त्यातला जो पूर्वार्ध आहे तो फार छान आहे. म्हणजे जॅकी श्रॉफ हा एक सक्सेसफुल फिल्म ॲक्टर असतो आणि त्याचा पडतीचा काळ चालू होतो, मूवीज त्याचे चालत नाहीत, हे नाहीत, आणि बायकोन ते भांडण होतात, मग ती सोडून जाते आणि हा आणि मुलगा दोघेच घरी राहत असतात. आणि त्या काळामध्ये जॅकीची जी अवस्था दाखवली की जवळ पैसे नसतात त्याच्या आणि मुलाच्या तर काही गरजा असतात त्या पूर्ण करू शकत नाही आहे.
आणि एका प्रसंगामध्ये तो आपल्या मित्राच्या घरी जातो जिथे पार्टी चालू असते आणि तिथे तो त्या मुल मित्राच्या ड्रॉवरमधनं पैसे चोरतो आणि ते पाहतो त्याचा मित्र नेमका त्यावेळेला, आणि त्या पार्टीमध्ये त्याचा अपमान करून त्याला बाहेर हकललं जातं. तो प्रसंग अक्षरशः डोळ्यात पाणी आणण्यासारखा केलाय की ज्या तो मुलगा पिलेल्या वडिलांना ज्याचा चोरीचा आरोप झालाय म्हणून हकलून दिले आणि त्या मुला वडिलांना धरून धरून तो घरी घेऊन येतो. तर आवर्जून तो सिनेमा पहा. मला वाटतं यूट्यूबवर पण तो सिनेमा आहे आत्ता. आणि इंग्लिश मूवीमध्ये दोन मूवीज मला ह्यात आवर्जून असे सांगावे वाटतात की लाईफ is life is beautiful नावाचा सिनेमा आहे. तो ऑस्कर विनिंग सिनेमा आहे, साधारण त्याला तर एक वीस पंचवीस वर्ष झाली असतील आणि खूप छान सिनेमा आहे. म्हणजे होलोकॉस्ट जे मूवीची थीम असते, म्हणजे हे जे हिटलर आणि नाझी यांच्या सगळ्या जर्मन याच्यावरती जे मूवी सगळे निघाले होते ते बरेचसे तो विषयच गंभीर असल्यामुळे गंभीरपणे घेतलेले सगळे मूवी होते. त्याची एक आपण त्याचा एक वेगळा एपिसोड करूयात. पण हा जो लाईफ is beautiful नावाचा सिनेमा आहे त्याच्यामध्ये एक वेगळ्या अँगलने हा सिनेमा घेतलाय की खूप लाईट मूडमध्ये त्यातलं गांभीर्य शिल ठेवून सुद्धा तो लाईट मूडमध्ये घेतलाय. म्हणजे त्या कॉन्सन्ट्रेशन कॅम्पमध्ये वडील असतातच त्या इतर ह्यांच्याबरोबर, पण तो त्यांचा एक आठ दहा वर्षाचा मुलगाही त्याला तो लपून तिथं राहत असतात त्या मुलाला घेऊन त्या ह्याच्यामध्ये. आणि त्या मुलाला कसं सांगायचं की आता आपण मृत्यूच्या दारामध्ये आहोत, तर ते वडील त्या मुलाला असं सांगतात की इथे गेम चालू आहे म्हणतात, हा खरा गेम चालू आहे, तू खेळतो ना म्हणले गेम बाकीच्या वेळेला, तर आता हा खरा गेम चालू आहे, पण ते आपण सिरियसली खेळायचं. आणि हे सगळे शिपाई वगैरे येतात ते आपल्याला असं उगं दौंड देतील, हे करतील, पण ते सगळे आपल्याला पॉईंट्स मिळणार आहे ह्याच्यामधनं असं सांगतात ते मुलाला. आणि तो बिचारा छोटा मुलगा असं त्याला ते सगळं खरं वाटतं. आणि शेवटपर्यंत ते एक त्याची ती बाजू ते बेरिंग सांभाळत त्यांनी, रॉबर्ट बिजिन असं काहीतरी त्या ॲक्टरचं नाव आहे, तर त्यांनी ते बेरिंग सांभाळत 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 तो चित्रपट शेवटाकडे नेलाय. आणि शेवटचा प्रसंगाला तो सिनेमा इतक्या मोठ्या उंचीवरती जाऊन पोहोचतो. आणि वडील आणि मुलांचं फार एक वेगळं नातं आहे. त्या ॲक्टरला त्या मूवीसाठी ऑस्कर अवॉर्ड किंवा बेस्ट सिनेमाचा अवॉर्ड मिळाला, त्याचा डिरेक्टर तोच आहे, मला वाटतं डिरेक्टरचा अवॉर्ड त्याला मिळालेला आहे. तर तो तुम्ही यूट्यूबवरती आवर्जून पहा की त्याला जेव्हा त्या ॲक्टरला अवॉर्ड मिळालं होतं, म्हणजे ऑस्कर्स मिळाल्यानंतर ज्या गांभीर्याने तिथे बऱ्याचदा एक बॅनर्स किंवा एक सगळे एटिकेट्स सांभाळत सांभाळत चालू असतात तो कार्यक्रम, आणि ह्याचं जेव्हा नाव डिक्लेअर झालं होतं तो ज्या पद्धतीने तो ते सेलिब्रेट केलं सगळं, तो यूट्यूबवर व्हिडिओ त्यासाठी एक वेगळा जाऊन पहा तुम्ही. दुसरं एक वडील आणि मुलाच्या नात्याचा इंग्लिश सिनेमा आहे, विल स्मिथचा सिनेमा येतो आणि खूप जणांनी तो कदाचित पाहिला पण असेल, the pursuit of happiness नावाचा सिनेमा येतो. आणि त्यामध्ये साधारण अशीच थीम आहे आणि ती सत्य घटना आहे. म्हणजे कुठल्या तरी एका असंच मोठ्या बिझनेसमनच्या त्या शेअर मार्केटमध्ये ज्याने नंतर बरंच मोठं नाव कमवलं त्याच्यावरती सिनेमा आहे. आणि हा तो लहानपणी अशी ते मुलगा लहान असतो आणि हा अशी मशीन्स विकत असतो, ती मशीन्स विकली जात नसतात, पण त्या अवस्थेमध्ये सुद्धा मुलामधला तो जो एक मोटिवेशन त्याच्यामध्ये कायम ठेवतो की आणि स्वतः त्या परिस्थितीशी झगडत झगडत असताना तो स्वतःच्या मुलाला कुठेही डिमोटिवेट न होऊ देता की त्यामधल्या मुलाचे आणि त्याचे दोन तीन संवाद खूप छान आहेत. त्या बास्केटबॉल कोर्टवरती जेव्हा तो मुलाला सांगत असतो की हे जग कायम तुला विरोध करेल, कायम तुला खाली पाडेल, हे करेल, पण तू ह्यातनं कधी हटायचं नाही मागे. आपल्याला आपल्याला जो जे ध्येय आयुष्याचं ठरवलं आहे ते आपल्याला पार पाडायचं आहे. आणि त्या सीनची खासियत इतकी छान आहे की तो ते मुलाला सांगतोय असं आपल्याला दिसतं, पण तो खरं तर हे स्वतःला सांगत असतो. असा त्याचा तो खरा गाभा त्या सीनचा तो आहे. आणि ज्या पद्धतीने त्या मुलाने, त्या वडील आणि मुलगा ही खरीच जोडी आहे त्या सिनेमामध्ये ज्यांनी काम केले ती, आणि खूप छान दोघांनी काम केलं, तर तो आवर्जून पहा. तर आत्ता मी लिस्टमध्ये एवढीच नावं काढली होती. मला असं आवर्जून वाटते की हे सिनेमे तुम्ही आवर्जून पहा. आणि शेवटी जो एक सिनेमा मी म्हणलो होतो ज्याच्याविषयी मी बोलेल, तो काही वर्षांपूर्वी एक सिनेमा आला होता मसान नावाचा, आपला हिंदी सिनेमा आहे मसान, ठीक आहे. तर तो सिनेमा आवर्जून सगळ्यांनी पाहे पाहावा अशी माझी इच्छा आहे. म्हणजे मी तो जेव्हा पहिल्यांदा पाहिला तेव्हा तो खूप ॲक्सिडेंटली पाहायला गेला. मला त्या दिवशी थिएटरला गेलो, दुसरा कुठला सिनेमा नव्हता, हा सिनेमा दिसला म्हणून त्या दिवशी तो पाहिला. खूप छान सिनेमा आहे. तर त्याच्यामध्ये स्टोरी वेगळीच येते. खरं तर लव्ह स्टोरी म्हणता येईल, अशा दोन लव्ह स्टोरी पॅरलल ट्रॅकवर चाललेल्या एका वेळी आहेत, दोन वेगळ्या वेगळ्या ठिकाणी. पण त्यामध्ये जे कॅरेक्टर्स आहेत, म्हणजे त्यातलं मेन जे पंडितजी म्हणून कॅरेक्टर आहे त्यांचं आणि त्यांची देवी नावाची मुलगी आहे तिच्याशी असलेलं नातं, किंवा ते त्या वाराणसीमधल्या घाटावरती काम करत असतात आणि तिथल्या एक छोटा मुलगा आहे झोंटा नावाचा, तर त्या मुलालाच तर काय काम असतं हे फार म्हणजे विनोदी म्हणता येणार असं पण नाही आहे, पण डोळ्यात पाणी आणण्यासारखा प्रसंग आहे की नदीमध्ये भाविकांनी टाकलेले पैसे डुबक्या मारून मारून जी मुलं गोळा करून आणतात, तसा त्या मुलाचा ते व्यवसाय असतो. इतका आठ नऊ वर्षाचा मुलगा आहे. त्या सिनेमामध्ये जो दुसऱ्याकडे पॅरलल स्टोरी आहे, दीपक म्हणून जो कॅरेक्टर आहे त्याचं आणि त्याच्या वडिलांचं नाते, जे स्मशाना त्या वाराणसीच्या त्या घाटावरतीच प्रेत जाळण्याचा त्यांचा तो एक पिढीजात व्यवसाय असतो, त्याच्यामध्ये काम करणारे ते सगळे असतात. तर त्या हिरो जो आहे दीपक कुमार, त्याच्या वडिलांचं आणि त्याचं एक वेगळ्याच लेवलचं नातं आहे. त्या वडिलांचं त्यांच्या मोठ्या मुलाशी वेगळं नातं आहे आणि धाकट्या मुलाशी वेगळं नातं आहे. जो सुरुवातीच्या एका शॉटमध्ये एक पहिल्याच वेळी त्या देवीचा एक प्रियकर त्याचा मृत्यू होतो, त्याचे वडील पूर्ण सिनेमामध्ये कुठेही स्क्रीनवर दिसत नाही, ते फक्त फोनवर बोलताना आहेत एक दोन प्रसंगात, आणि एकदा ते एका बंद घराच्या आतून त्यांचा आवाज येताना दिसतो. पण त्या सर्व प्रसंगामधनं आपल्या मुलाविषयी त्यांना किती प्रेम आहे हे फार उत्तमरित्या त्या दिग्दर्शकांनी दाखवलेलं आहे. एक करप्ट पोलीस ऑफिसरचा रोल आहे.
त्या पोलीस ऑफिसरची एक छोटी मुलगी आहे, त्या मुलीविषयी त्याला किती प्रेम आहे हे त्यांनी खूप छान दाखवलं आहे. एक शेवटच्या वेळी तिकीट खिडकीमध्ये काम करणार एक आपला पंकज त्रिपाठी ॲक्टर आहे, त्याचं वडील पण स्क्रीनवर कधी दाखवलेले नाही आहेत, पण त्याचं आणि त्याच्या वडिलांचं पण एक वेगळाच तो नात्याचा स्तर आहे. तर तो मसान सिनेमा त्यासाठी आवर्जून सगळ्यांनी पहा. म्हणजे मला पण तो जेव्हा दुसऱ्या तिसऱ्यांदा पाहत असताना जाणवलं की त्यामध्ये हे लेयर्स किती छान आहेत त्या ह्या नात्यामधले, जे सहसा लक्षात येत नाहीत पटकन. तर असे भरपूर सिनेमे निघतील. तुम्हाला जर काही अजून सिनेमे त्यात आठवली नावं तर नक्की कमेंट्समध्ये कळवा, आपण त्यातले काही सिनेमांविषयी बोलू. माझं पुढे असाही प्लॅन आहे की काही काही सिनेमा क्षेत्रातल्या माझे काही थोडेफार ओळखीचे लोक आहेत, ते जर आपल्याकडे चॅनलवर यायला त्यांची तयारी असेल तर आपण त्यांच्याशी काही विषयांवरती चर्चा करूया, त्यांच्याकडून एक वेगळ्या पद्धतीने सिनेमा कसा पाहावा किंवा आवडीचा त्यांचा सिनेमा याविषयी बोलूया. आणि आजच्या एपिसोडमध्ये आता आपण इथंच थांबूया. पुढच्या एपिसोडमध्ये आणखी एक वेगळ्या पद्धतीने काहीतरी नवीनच घेऊन येऊया. तोपर्यंत बाय.